येथील बकरी चोरी करणारी टोळी जेरबंद कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाने बकरी चोरी केल्याप्रकरणी रुई येथील फैजल रफीक कुमनाळे व पारस बाबासो पुजारी वीस दोघे राहणार रुई तालुका हातकनंगले जिल्हा कोल्हापूर या दोघांना अटक करून त्यांच्याकडून एक लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे वरिष्ठ पोलीस अधिकारी यांनी कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व प्रकारच्या चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्यात च्या सूचना स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमळकर यांना दिल्या होत्या वरिष्ठांच्या सूचनेप्रमाणे पोलिस निरीक्षक रवींद्र कळमळकर यांनी आपल्या पथकातील वेगवेगळी तपास पथके तयार करून चोरीची गुन्हे उघडकीस आणण्याचा तपास करीत असताना रुई येथील फैजल कुम्नाळे आणि त्याच्या साथीदारांनी बकरी चोरली असून ती बकरी विक्री करून आलेल्या पैशाची वाटणी करण्यासाठी आळते येथे येणार असल्याची माहिती पोलीस अंमलदार अशोक पवार यांना मिळाली मिळालेल्या माहितीनुसार स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव हो यांच्या पथकाने आल्तेफाटा येथे जाऊन फैजल कुमनाळे व पारस पुजारी या दोघांसह एका अल्पवयीन मुलाला ताब्यात घेऊन त्याची अंगझडती घेतली असता त्यांनी चोरीतील बकरी विकून आलेले तीस हजार रोख रक्कम मिळाली सदर बकरी चोरीचा हातकणंगले पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल दा झाला असून त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली सदर आरोपीकडून तीस हजार असा एकूण एक लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून आरोपींना पुढील तपासासाठी हातकणंगले पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले ही कारवाई स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमळकर पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव पोलीस अशोक पवार अरविंद पाटील संजय पडवळ विजय इंगळे रोहित मर्दाने संदीप बेंद्रे नवनाथ कदम आणि हंबीर अत्तिग्रे यांनी केली ग्रामदेवता प्रतिनिधी मुरलीधर कांबळेसह कल्याणी चव्हाण कोल्हापूर